गोंदिया जिल्ह्यात गणेशोत्सवाच्या माध्यमातून अनेक घरांमध्ये श्री गणेशाची स्थापना करण्यात आली आहे. या निमित्त श्री गणेशाच्या मूर्तीसमोर आकर्षक असे देखावे आणि त्यातून सामाजिक संदेश देण्याचे काम अनेक कुटुंब करत आहेत. अशातच गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव शहरातील रमणलाल चांडक यांच्या इथे यावर्षी आपल्या बाप्पाच्या समोर पंढरीची वारी हा देखावा त्यांनी तयार केला आहे. या पंढरीच्या वारीमध्ये ज्याप्रमाणे वारकरी नियमबद्ध आणि शिस्त पद्धतीने पंढरीची वारी करतात आणि पंढरीची शाळा कशा प्रकारे लागते, ज्ञानेश्वर माऊली आणि नरहरी सोनार यांच्यासह त्यांनी हा देखावा सादर केला आहे. चांडक कुटुंबियांच्या वतीने त्यांच्या घरगुती गणपतीची स्थापना 1946 पासून सुरू असून यावर्षी 78 वर्ष सुरू असून गणपती समोर एक सामाजिक संदेश देणारा विविध प्रकारचे आकर्षक देखावे सादर करतात आणि या माध्यमातून एक संदेश देण्याचं ते काम करत असतात.
लगभग 78 साल हो गए हमारे यहाँ बप्पा का आगमन होता है. हर साल कुछ हमारे समाज उपयोगी ऐसी थीम कुछ रहती है. इस साल मेरे विचार में पहले पेरिस ओलंपिक की थीम थी कि कम से कम 10 से 15 मेडल अगर आते हैं इंडिया को तो पेरिस ओलंपिक का थीम था, लेकिन अनफॉर्चुनेटली नहीं आए. तो 2 महीने पहले पप्पा जी और मम्मी जी ये पंढरपुर गए थे, वहाँ उनके दर्शन नहीं हुए. तभी एक मन में विचार आया था, क्यों नहीं इस बार पंढरी को ही हम अपने घर में लावे. और हर साल अलग अलग थीम रहती है. सर्व शिक्षा अभियान, कैलाश मानसरोवर, भारत के आज़ादी को 75 साल हुए थे तो उस साल हम 75 साल की थीम रखे थे, अमृत महोत्सव मनाए थे.
मागील 78 वर्षापासून आहे गणेशजीची स्थापना होत आहे आणि विशेष म्हणजे दरवर्षी काही ना काही आम्ही नवीन करत असतो. जे या देशात काही ना काही नवीन झालेलं राहते त्याबद्दलच विचार करतो. काही यावर्षी माझे सासू सासरे ते विठ्ठल पंढरपूरला गेले होते, पण त्यांचे दर्शन झाले नाही व्यवस्थित आणि मुलं पण त्यांच्यासोबत गेली होती सगळी घरची. तर मुलांना पण ते आल्यानंतर विठ्ठल देवाचं खूप जास्त हे झालं होतं, लागलं होतं. तर आमच्या मनात असं आलं की यावर्षी आपण विठ्ठलांनाच घरी आणावं म्हणून.
जवळपास किती तास लागतो सगळं हा डेकोरेशन करायला? किती दिवस लागतात तुम्हाला हे सगळं सजावट करायला?
डेकोरेशन तर आता रात्री 2-2, 3-3 वाजेपर्यंत राहतो आम्ही आणि 4-5 दिवस तर लागतात. मनात विचार चालू राहतो असा की काय करायचं काय नाही, असं 4-5 दिवसात होऊन जातं.
कि मेरे मतलब चाचा चाची हम लोग कम से कम पिछले गणेश जी के स्थापना के 5 दिन पहले से एकदम एकजुट हो जाते तैयारी के लिए. तो गांव में ऐसी पहले से ही हमारी चर्चा इतनी है कि लगभग गांव से हर हर लोग देखने आते ही है और प्रशंसा करके जाते हैं.
यावर्षी रामलाल चांडक हे त्यांच्या लहान मुलांसह पंढरपूरला गेले असताना मंदिर बंद असल्याने त्यांना विठ्ठलाचे दर्शन झाले नाही. तीच खंत मनात ठेवून यावर्षी त्यांनी आपल्या घरी सुंदर असा पंढरपूरच्या वारीचा देखावा तयार केला आणि या देखाव्याला पाहण्यासाठी आता नागरिकांनी देखील मोठ्या प्रमाणात त्यांच्या घरी गर्दी करायला सुरुवात केली आहे. हे विशेष.